बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश रस्त्यावर उतरला. संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला आणि उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतीमुळे हतबल शेतकरी मदतीसाठी ओरडत आहेत. यावेळी शेतकऱ्यांसोबत त्यांच्या मुलांपासून ते वयोवृद्ध आजोबांपर्यंत सर्वच सहभागी झाले. रस्ता रोकोवरून सरकारने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका अतिवृष्टी महापुराने होरपळलाय. शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. शेत जमिनी खरडून गेल्या, गुरेढोरे मुकी पडली आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी आता सरकारकडे मोठ्या मदतीची मागणी करीत आहेत. संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष आणि शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी हातात काठ्या, निवेदनं आणि पाट्या घेऊन शेतकरी, महिला, मुलं, आजोबाई सहभागी झाले होते. अगदी पहिलीतील मुलगीही या मोर्चात चालत होती. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टर मागे किमान 50,000 रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, 100% पीक विमा मिळावा, बुलढाणा जिल्ह्यातील येलो मोझॅक सहित रिजेक्ट झालेला पीक विमा तात्काळ जमा करावा, पीक पेरा नोंदीत राहिलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी तलाठ्यामार्फत पूर्ण करावी, फळबाग, तुषार ठिबक, सोलर प्लेट योजनांचे रखडलेले अनुदान तात्काळ जमा करावे, शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या व अनुदान विलंब करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करावी.
सुद्धा अजून व्यवस्थेला जाग येत नाही. आमच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी आम्ही काय कुणी आतंकवादी नाही, आम्ही शेतकरी पोरं, शेतकऱ्याची पोरं आहोत. आमच्या शेतकरी बापाच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. परंतु अजूनही जर हे संवेदनशीलता दाखवत नसतील तर मग यानंतरच्या आंदोलनाची रूपरेषा काय असेल तो सर्वस्वी व्यवस्थेने त्याचा विचार करावा.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या हातात आता काहीच उरलेले नाही. शेतमाल वाहून गेलाय, जमीन खचली आहे, ज्यामुळे त्यांना जगण्यासाठी तातडीची आर्थिक मदत हवी आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले असून सरकारने त्वरित मदत न दिल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
Indian farmer, you are only going to tehsil कार्यालय, the good Morcha of the river and फसल. सर्व शेतकरी मंडळींना विनंती करतो की आपली पिकं बरोबर आले नाही, पाणी वाहून गेलं तरी शेतकऱ्यानं, सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.
शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांचा हा मोर्चा केवळ बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वेदना मांडतोय. सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होणार हे स्पष्ट आहे.